नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. आजच्या या चलचित्राचं शीर्षक आहे पंढरीच्या वारीतील वळखण. वळखण. मी गेल्या आठ वर्षांपासून श्री संत तुकाराम महाराज पालखी वारीतील वारकऱ्यांसाठी उप वैद्यकीय उपचार करण्यासाठी स्वर्गीय तात्या बापट स्मृती समितीतर्फे पाठवण्यात येणाऱ्या रुग्णवाहिकेबरोबर जात आहे. याही वेळी जाऊन आलो, तशी संधी मला मिळाली. वरवंड या गावी आम्ही वारीतून चालत आलेल्या, थकलेल्या, वेदनांनी हैराण झालेल्या, इतर अनेक लक्षणांनी वैतागलेल्या, भगवंताच्या दर्शनाला आशेने निघालेल्या वारकऱ्यांना औषधोपचार करतो आणि त्यांना वेदनामुक्त होऊन आनंदात विठुरायाचे दर्शन मिळावे अशी त्याच परमेश्वराला विनवणी प्रार्थना करत असतो. चालून चालून पायाला फोड येतात, पाय सुजतात, जखमा होतात, पोटऱ्या असं असह्य दुखतात, खूप अशक्तपणा वाटतोय, भूक लागत नाही, घोटे पार कामातून गेलेत, रात्री अचानक कडकडून थंडी भरली, मळमळणे, पोटात वेदना अशा अनेक लक्षणांनी ग्रासलेल्या हजारो वारकरी रुग्णांना औषधोपचारांनी बरं करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व करत असतो. अशा वारकरी रुग्णांना आराम मिळावा म्हणून पायांना, पोटऱ्यांना मसाज करणारे, हातपाय चोळून देणारे अनेक स्वयंसेवक वारकऱ्यांची सेवा करत असतात. हातापायांना मसाज केल्यानंतर वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसणारे समाधान, उमटणारे हास्य अवर्णनीय असते. त्यातच देवत्वाची प्रचिती येते. ह्यावेळी आभाळ सतत काळ्या सावळ्या ढगांनी दाटलेलं होतं. क्वचित सूर्यकिरणांचा शिरकाव होऊन सूर्यकिरणांना वारीचं, वारकऱ्यांचं दर्शन घडत होतं. सूर्यकिरणांची पृथ्वीवर पोहोचण्याची धडपड जाणवत होती, पण ढगांमुळे काही केल्या ते शक्य होत नव्हतं. निसर्गाचा हा लपंडाव खूप छान पाहायला मिळाला. वारीमध्ये संसारातील रोजच्या रहाटगाडग्यातील सारं सारं विसरून अखंडपणे परमेश्वराच्या विचाराने, त्याच्या नामस्मरणाने, त्याच्याच ओढीने मार्गक्रमण करणाऱ्या वारकऱ्यांची मांदियाळी अनुभवली. डोळ्यांनी पाहिली की अंतःकरण भरून येते. यावेळी सुदैवाने एक किलोमीटरभर पायी चालण्याचा आनंद घेता आला. संपूर्ण पायी वारी यंदाच्या जन्मी जरी शक्य नाही तरी पुढच्या जन्मावर ढकलायची, ती अपेक्षा ठेवायचीच.
रस्त्यावर नजर पोहोचेल तिथपर्यंत झेंड्यांचा भगवा रंग, वारकऱ्यांचा पांढरा शुभ्र पेहराव दृष्टीस पडतो. क्वचित काही रुग्णवाहिका दिसतात, त्याही पांढऱ्या रंगाच्या. नीट पाहिलं, तीक्ष्ण नजर असेल तर तुळशीच्या रोपांचा हिरवा रंगही दृष्टीस पडतो. भगवा, पांढरा, हिरवा, निळा असे रंग प्रामुख्याने दृष्टीस पडतात. आसमंतात आकाश आभाळाचा निळा सावळा रंग, रस्त्याच्या दुतर्फा हिरवळीचा पिकांचा विविध छटांमधील हिरवा रंग, रस्त्याच्या मधून पुढे पुढे धावणारा वारकऱ्यांच्या रांगेतील झेंड्यांचा भगवा आणि पेहरावाचा पांढरा रंग मन मोहून घेतो. एकदा तुम्हीही अनुभवावं. लेखाचं शीर्षक वळखण असं आहे. एका वारकऱ्याच्या भगव्या झेंड्याच्या काठीला अशोक वृक्षाची फांदी लावलेली होती. त्याला जाऊन विचारलं तर म्हणाला की ही वळखण आहे, ही वळखण आहे. मला अर्थ समजेना. तेव्हा बाजूचा वारकरी येऊन म्हणाला, आमच्या दिंडीतील वारकऱ्यांना दिंडी कुठे आहे हे ओळखता यावं म्हणून ती ओळख, ओळखणं, वळखण आहे. वारीतील वारकऱ्यांच्या सोयीसाठी त्या ती तयार केलेली आहे. कोणी वारकरी चुकला, मागे राहिला तर लांबून त्याला ती ओळख किंवा ओळखण, वळखण दिसते आणि तो दिंडीत बरोबर पुन्हा येऊन सामील होतो. यावेळी वारीतून वळखण हा शब्द मिळाला. अशा अनेक वळखणी लावलेल्या झेंड्यांकडे माझं लक्ष जात होतं. त्या वळखणीत अशोक, प्राजक्त, तुळस, उसाची पात, गुलमोहराची आंब्याची डहाळी, हार, झेंडूंची माळ अशा अनेक वनस्पती फुलांना तो मान मिळालेला दिसला. वारकऱ्यांसोबतच वारीमध्ये भालदार, चोपदार, तुतारी वाजवणारे, खेळणीवाले, खाण्यापिण्याची व्यवस्था करणारे, अष्टगंध, गुलाल, बुक्का, टिळा लावणारे असे अनेकविध भक्त विविध पोशाखात वावरत असतात आणि देवाच्याच कार्यात सहभागी असतात. माझ्या या अतिशय अल्पशा वैद्यकीय औषधोपचार कार्यातून मला मिळणारं समाधान अलौकिक, आत्म्याला सुखावह असंच आहे. ही सुद्धा माझ्या आयुष्यातील महत्त्वाची पुंजी आहे. त्यामुळे सर्व वारकऱ्यांना, वारकऱ्यांसाठी तन मन धन अर्पण करणाऱ्या सर्वांना, परमेश्वराला, पांडुरंगाला शिरसाष्टांग दंडवत घालतो. या चलचित्रातील सर्व व्यक्तींना, भक्तांना माझा नमस्कार आणि त्यांचे आभार. चारोळी.
देव जाणे का बऱ्याच कळ्या, देव जाणे का बऱ्याच कळ्या मध्यरात्रीसच उमलतात म्हणे. देव जाणे का बऱ्याच कळ्या मध्यरा मध्यरात्रीसच उमलतात म्हणे. चंद्र चांदणे दव झुळूक निरवता, चंद्र चांदणे दव झुळूक निरवता, बहुधा यांचं ऐकायचं असेल गाणे. चंद्र चांदणे दव झुळूक निरवता, बहुधा यांचं ऐकायचं असेल गाणे. देव जाणे का बऱ्याच कळ्या मध्यरात्रीसच उमलतात म्हणे. चंद्र चांदणे दव झुळूक निरवता, बहुधा यांचं ऐकायचं असेल गाणे. प्राजक्त. धन्यवाद.